श्रीरामपूर विभागात येणाऱ्या सात तालुक्यातील बांधकाम अभियंत्यांनी सहाय्यक संचालकाच्या मनमानी विरोधात साखळी उपोषण सुरू केले आहे. सहाय्यक संचालक अकार्यक्षम असून श्रीरामपूर विभागातील सर्व घरगुती आणि व्यावसायिक बांधकामे पूर्णतः ठप्प झाली आहेत. शासनाचा कोट्यवधींचा महसूल त्यामुळे बुडाला असून सहाय्यक संचालक संजय माने यास त्वरित पदमुक्त करावे अशी मागणी महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशनने केली आहे.
अकार्यक्षम अधिकारी, अकार्यक्षम सहाय्यक संचालक श्रीरामपूर यांची बदली, अकार्यक्षम सहाय्यक संचालक श्रीरामपूर यांची बदली. मी विशाल साळुंके, श्रीरामपूर शहरामध्ये प्रॅक्टिस करतो गेल्या तीस वर्षापासून. आमचे नागरिकांचे जे प्लॅन आहेत ते आमचे प्लॅन मंजुरीसाठी जे काम आम्ही करतो. ह्या कार्यालयात गेल्या मार्च एप्रिलपासून सहाय्यक संचालक नगररचना कार्यालय श्रीरामपूर हे कार्यालय सुरू झालं. या कार्यालयाचे जे मुख्य अधिकारी आहेत श्री संजय माने, हे U D C P R जो दोन हजार वीसपासून जो कायदा अंमलात आला आहे त्या यू डी सी पी आरमधल्या तरतुदीचा मनाप्रमाणे अर्थ लावून प्रकरणं नाकारण्याचे कामं करतात. त्याच्यामुळं काय झालेलं आहे का, एक सिव्हिल जी ब्रँच आहे ती सगळ्यात मोठी इंडस्ट्रियल ब्रँच आहे, सगळ्यात मोठं अर्थकारण सिव्हिल ब्रँचमधून होतं. आमचा संपर्क समाजातील वडाऱ्यापासून तर मंत्रालयापर्यंत आमचा संपर्क येतो, पण हे कामं मंजूर न झाल्यामुळं एक प्रकारची अर्थकारण हे थोडंसं धीम्या गतीने झालेलं आहे, अडवणूक होते. कोणतं ना कोणतं ज्या कायद्यातले तरतुदी नाही आहेत, स्वतःचा स्वयंघोषित कायदा यू डी सी पी आरचं मिस इंटरप्रिटेशन करून प्रकरणं नाकारले जातात. प्रकरणं नाकारताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं कारण दिलं जात नाही, कुठल्याही प्रकारचं लेखी स्वरूपात कळवलं जात नाही.
काय मागणी आपली?
प्रकरणाचा निपटारा लवकरात लवकर व्हावा.
बदली.
दुसरी गोष्ट, या अधिकाऱ्याची तात्काळ शासनाने बदली केली पाहिजे, याला पदमुक्त केलं पाहिजे. सहा महिन्यापासून कुठल्याही प्रकारचं श्रीरामपूर ब्रांच ऑफिसमधून ज्या हेतूने कामकाज सुरू केलं होतं आम्ही, आमच्या संघटनेने जो संघर्ष केला चार पाच वर्षापासून, त्याचं फलित जर असं मिळत असेल तर याचा काहीही उपयोग नाही. या अकार्यक्षम अधिकाऱ्याची तात्काळ बदली झाली पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी.
कोपरगावची राहणार. माझे ना घर बांधकामाची परवानगीसाठी मी इथं तीन चार वेळेस म्हणजे पाच सहा वेळेस आले आणि वर्षापासून चालू आहे माझं. हे पूर्ण क्लिअर झालं. मी एक एक कागद गोळा केलाय तरी पण ते हे देत नाही, परवानगी देत नाही. त्यांच्या पुढं पदर पसरला, मी पदर पसरला, त्यांच्या एकदम हात जोडले. राखी पौर्णिमाच्या दिवशी म्हटलं मला आहे ना जे आपलं रक्षाबंधनची भेट म्हणून द्या, तरी त्यांना म्हणजे काही येऊ शकता दया माया येत नाही हो. माझा अंदाजे त्यांना एक लाख रुपये पगार असेल, पगाराजवळ काय काम करतात ते? फुकटचाच पगार घेत्या का? आम्ही सात आठ हजार रुपये महिन्यानं कामं करतो तर महिना महिना दिवस दिवस
काय नाव सदर अधिकाऱ्याचं आहे, कुठल्या विभागाचा अधिकारी आहे?
नाही नाही, का काम का अडवलं, काय कारण सांगितलं जात आहे?
ते माने साहेब, संजय माने साहेब.
कशामुळे हे काम अडवलं नेमकं कारण काय?
अहो काहीच नाही, त्यांना जे एक कागद दिला का ते सांगितलं का तो देतो आम्ही, परत ते दुसरं आडवं काही ना काही काही ना काही अडथळा घालते ते.
पण नेमकं काय सांगतात तुम्हाला त्या कामात?
नेमकं काय होईल, तुम्ही या ना, बरं सगळं पण दिलं, मग तुम्ही या आठ दिवसानं या. माझ्या आतापर्यंत पाच सहा घरके झाली त्यांच्या ऑफिसमध्ये, मला काही भाड्यात वाढले पैसे लागत नाही का?
आता तुमची काय मागणी आहे नेमकी?
माझी मागणी त्याने परवानगी द्यावा कामाला, बांधकामाला परवानगी द्यावा. आणि आता जर मला एवढा महिन्यात परवानगी दिली नाही, मी त्या इमारती पुढे आहे ना इंटरेलची बाटली घेऊनच औषध पिऊनच मरण, आत्महत्याच करीन, तर माने साहेबाचं नाव घेईन. कारण की त्याच्या पुढे फार पदर पसरलाय. सरकार पण काय करताय, लाडकी बहीण लाडकी बहीण पंधराशे रुपये द्या त्यांनी इकडे बायांना फार पदर पसरायला लावी त्या, त्यांना पण काहीतरी हे केलं पाहिजे ना. बरं माग कमिटी आली, कमिटी आली, त्या कमिटीमध्ये सुद्धा काहीच झालं नाही, काहीच नाही. तिथं पण आम्ही येऊन गेलो. मी परत ते आपलं वाघचौरे साहेब त्यांच्याकडे गेले, मंत्रालयामध्ये पत्र दिलं, परत दादा भुशाला पत्र दिलं. म्हणजे आहे आहे काय आहे एक एकटी मुख्यमंत्र्याला पण दिलं. मग हे का असं करतो हा, मुद्दाम करतो हा माणूस, हे सस्पेंड केला पाहिजे. आणि तो त्या पोस्टवर त्याची लायकीच नाही खरं म्हणजे, ठेवायलाच नाही पाहिजे त्याला. एक आणि मी माझ्या आयुष्याची पूर्ण हिस्ट्री वाचायला दिली, इथं आणली का नाही यांना विचारा, पूर्ण पूर्ण आयुष्याची हिस्ट्री आणली, त्याला येऊ माया दया येत नाही. मी एकटी बाई आहे, मला मिस्टर नाही, हे बघा माझा मुलगा आहे, लग्नाला आलाय, लग्न मोडू राहिलं त्याचं, घर नाही आम्हाला सुईचं, कशाला अशी घाण पाहिजे? एक एक लाख रुपये पगार घ्या, फक्त आरामाच्या नोटच मोजत्या का? काम करत नाही काय नाही व्यवस्थित.
श्रीरामपूर येथे गेल्या सहा महिन्यापासून जे सहाय्यक संचालक नगर रचनेचं ऑफिस चालू झाले, सहा महिन्यापासून इथं सहाय्यक संचालक म्हणून श्री संजय माने इथं त्यांची नियुक्ती झालेली आहे. परंतु गेल्या सहा महिन्यापासून ह्या माणसाने एकही प्रकरण व्यवस्थितरित्या त्याने ते प्रकरण पॉझिटिव्हली काढलेलं नाही. जे शासनाने जी एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली जी केलेली, त्या नियमावलीच्या त्या नियमावलीला हरताळपासून स्व स्वतःचे स्वयंघोषित नियम जनतेवरती, वास्तुविशारदांवरती आणि अभियंत्यांवरती लादून लादण्याचा प्रयत्न ते करतात. आणि त्या त्या प्र त्या प्रकरणामुळं काय होतं, लोकांचे कामं होत नाही. लोकांचे कामं न झाल्यामुळं शासनाचा पण महसूल बुडतो आणि लोकांची पण कामं होत नाही. तर आमची सर्व इंजिनियर असोसिएशनची मागणी आहे की ह्या अकार्यक्षम अधिकाऱ्याची इथून तात्काळ बदली करण्यात यावी.
काय नाव आहे नेमकं? अधिकाऱ्यांकडनं काय सांगितलं जातं तुम्ही कामं करून गेल्यावर?
तेच सांगतोय ना मी तुम्हाला की स्वतःचे स्वयंघोषित नियम जे एकत्रित व एकत्रित विकास नियंत्रण नियमावली जी शासनाने प्रसिद्ध केलेली आहे ना, त्या नियमावलीला हरताळ फासून स्वतःचे स्वयंघोषित नियम सांगायचे. आता उदाहरणार्थ समजा आपण त्यांना सांगितलं की बुवा आम्हाला यू डी सी पी आरमध्ये जे काही आहे कमर्शियल प्लॉट करता ओपन स्पेस आणि ॲम्युनिटीची गरज नाही, हे आम्हाला सांगतात की तिथं ओपन स्पेस आणि ॲम्युनिटी टाकावीच लागेल. याचे मार्गदर्शन वरती हेड ऑफिसला मागवतात. हेड ऑफिसने त्यांना मार्गदर्शन पर सूचना केल्यानंतर सुद्धा त्या मार्गदर्शनाचा पत्राचा ते त्याला बायपास करून स्वयंघोषित नियम लादण्याचा प्रयत्न करतात ते. त्याच्यामुळे आमची सर्व इंजिनियर्स आर्किटेक्ट्स असोसिएशनची मागणी आहे का ह्या अकार्यक्षम अधिकाऱ्याची इथनं तात्काळ व कायमस्वरूपी बदली करण्यात यावी.
दरम्यान आमदार लहू कानडे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा करत संजय माने यांच्या विरोधात कारवाई करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
काम करत नाही म्हणून जनतेला उपोषण करावं लागणं हेच मुळात अत्यंत दुःखद आहे. इथे आपण उत्तर नगर जिल्ह्यासाठी खूप प्रयत्न करून सहाय्यक नगर रचनाचं कार्यालय आणलं. अशी अपेक्षा होती की आता आमच्या लोकांना सुलभता मिळेल आणि भरभर भरभर कामं होतील. दुर्दैवाने इथे जे माने नावाचे अधिकारी आले त्यांनी कायदा सोडून लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतली आणि त्याची परिणती म्हणजे हे इंजिनियर लोकांचं आजचं उपोषण आहे. आत्ताच मी राज्याचे नगररचना विभागाचे संचालक आणि अविनाश अविनाश पाटील साहेबांशी बोललो आहे. त्यांना हा सर्व त्यांच्या वर्तनाचा तक्रारीचा पाढा त्यांच्यापर्यंत पोचलेला आहे. त्यांनी तीन अधिकाऱ्यांची एक चौकशी समिती त्या अंतर्गत गठीत केली होती असं मला सांगितलं आहे. त्या त्यांचा अहवाल त्यांच्याकडे आज प्राप्त होणार आहे आणि तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या इथल्या अधिकाऱ्याविरोधात विभागीय चौकशी प्रस्तावित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं मला त्यांनी सांगितलं आहे. आम्ही आशा करतो की सरकारचं डोकं लवकर ठिकाणावर येईल आणि ह्या असल्या अधिकाऱ्यांना शासन करण्यात येईल आणि जनतेचा त्रास टळेल अशी अपेक्षा आहे. आणि एवढ्यानं जर नाही भागलं तर यापेक्षाही मी अधिक लोकांना सोबत घेऊन उग्र आंदोलन आम्ही करू, आम्ही थांबणार नाही.
वृत्तसंकलन विभाग, MY NEWS, श्रीरामपूर.